नमस्कार. आज श्री गुरुप्रतिपदा. श्री दत्त अवतार नृसिंह सरस्वती महाराज गुरुप्रतिपदा ह्याच दिवशी कर्दळीवनात गेले व तेथे ते गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका त्यांनी गाणगापूरला सेवेकरता ठेवल्या व ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुनला जाऊन अदृश्य झाले. दुर्मिळ योग म्हणजे त्यांनी आपला देह ठेवला नाही, फक्त अदृश्य झाले. म्हणूनच ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज कृष्णतीरी जाऊन श्री क्षेत्र औदुंबर येथे देखील एक चातुर्मास त्यांनी वास्तव्य केले होते. आपल्या विमल पादुका तेथे स्थापन केल्या होत्या. नंतर त्यांनी वाडीला गमन केले. अश्विन कृष्ण द्वादशीला ते आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे त्यांनी प्रया प्रयाण केले व गाणगापूरला ते तेवीस ते चोवीस वर्ष राहिले. म्हणून या तिन्ही पादुकांना विशेष महत्त्व आहे. विमल पादुका, मनोहर पादुका या पाषाणाच्या बनलेल्या असून निर्गुण पादुका कशाच्या बनल्या आहे ह्या ह्याची माहिती कोणालाच नाही. आपले अवतार कार्य पूर्ण झाल्यावर स्वामी श्री शैल्य येथे गेले. तेथील पाताळगंगेत जाऊन त्यांनी आपल्या शिष्यांना पुष्पाचे आसन करायला सांगितले. शिष्यांनी बांबूची बुट्टी तयार केली व त्याला सर्व बाजूंनी कर्दळीच्या पानांनी लपेटले व शेवंती, कुमुद, मालती इत्यादी फुलां फुलं पसरून पुष्पासन तयार केले. त्या दिवशी माघ वद्य प्रतिपदा होती. त्या दिवशीच स्वामी लवकर प्रातःकाळी उठून पुष्पासनावर बसले व पाताळगंगा येथून कर्दळीवनाकडे निघाले. कर्दळीवनात पोहोचल्यावर आपण तेथे पोहोचल्याची खूण म्हणून प्रसाद पुष्पे पाठवतो असे शिष्यांना सांगितले. त्यानंतर स्वामी हळूहळू दिसेनासे झाले. स्वामी ज्या दिशेने कर्दळीवनाकडे गेले तेथून काही नावाडी आले व त्यांनी शिष्यांना सांगितले की आम्ही स्वामींना कर्दळीवनात जाताना पाहिले व त्यानंतर ते तेथे गुप्त झाले. त्यावेळी त्यांनी तुम्हाला एक निरोप सांगित सांगायला सांगितला व तो असा, आम्हास आज्ञा पिठी मुनी, आपण जातो कर्दळीवनी, सदा असो गाणगा भुवनी, ऐसे सांगा म्हणितले. महाराष्ट्रातील दत्त संप्रदायाचा प्रारंभ नृसिंह सरस्वतींपासून झाला व त्यांच्याचमुळे निवास त्यांच्याच निवासामुळे औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर ही गावे दत्त संप्रदायातील तीर्थक्षेत्रे बनली. भक्तांनी स्वामींना ज्या दृष्टीने पाहिले त्या त्या रूपात स्वामींनी दर्शन दिले. कोणाला विठू माऊलीच्या रूपात, तर कोणाला भगवान विष्णू विष्णूच्या रूपात, तर कोणाला माता भगवतीच्या रूपात दर्शन दिले.
मानवाला जन्मापासून मरेपर्यंत गुरूंची आवश्यकता असते. जन्माच्या वेळी आई वडील गुरु म्हणून, शा शाळेत शिक्षक हे गुरु म्हणून असतात. तसेच आजन्मासाठी मानवाला गुरूंची खूप आवश्यकता असते. गुरु हे आपणास नामस्वरूप दीक्षा देत असतात व आपल्याला महत्त्व समजून सांगत असतात. दत्त महाराज ही नुसत्या नामस्मरणाने प्रसन्न होणारी देवता आहे. भक्तांच्या एकाच हाकेला धावणारी माऊली आहे. श्री गुरुदेव दत्त.